नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये कोणत्याही औषधाची, वनस्पतीची किंवा रोगाची माहिती नसून आपण जे अन्न खातो त्याचे जास्त सकस आणि चांगल्या पद्धतीने कसे उत्पादन करू शकतो याविषयी सांगितले आहे. मित्रांनो, सध्याच्या काळात अन्नधान्य अतिशय कमी प्रतीचे मिळत आहे. जास्त उत्पन्न मिळवण्याच्या प्रयत्नात अन्नधान्याच्या पोषणमूल्यात कमालीची घट झाली आहे आणि त्यामुळे अन्नधान्याच्या गुणवत्तेबद्दलची चिंता वाढलेली आहे. रासायनिक खते, कीटकनाशके आणि बुरशीनाशकांमुळे अन्न पिकांचे उत्पन्न वाढले, मात्र त्यांचे पोषणमूल्य कमी झाले असून माणसांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा पर्यावरणपूरक आणि शाश्वत शेतीच्या पद्धती स्वीकारण्याची गरज भासू लागली आहे. अनेक शेतकरी नवनवीन पद्धतीने शेतीमध्ये प्रयोग करत आहेत. रासायनिक शेतीला पर्याय म्हणून सेंद्रिय, नैसर्गिक इत्यादी पद्धती वापरल्या जात आहेत. मित्रांनो, सेंद्रिय आणि नैसर्गिक पद्धतीच्या शेतीमध्ये जर homeopathy औषधाची जोड दिली आणि होमिओपॅथीमधील औषधे तज्ज्ञांच्या सल्ल्याने वापरली तर उत्पन्न अधिक चांगल्या प्रकारे वाढू शकते. मित्रांनो, होमिओपॅथीचा उपयोग केवळ मानवी आरोग्यासाठीच नाही तर पिकांचे आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा करू शकतो, हे अनेक संशोधनांनी सिद्ध केले आहे. ही पद्धत पिकांच्या नैसर्गिक प्रतिकारशक्तीला चालना देते, मातीचा पोत सुधारते, पाण्याचा कार्यक्षम वापर घडवून आणते आणि पर्यावरणावर सुद्धा कोणताही नकारात्मक परिणाम न करता उत्पादन वाढीला सहाय्य करते. होमिओपॅथीचा मुख्य आधार नैसर्गिक उपचारांवर आहे. होमिओपॅथीच्या मदतीने उगवलेले अन्न कीटकनाशकांपासून मुक्त असते आणि त्यात पोषणमूल्य सुद्धा अधिक असते. यामुळे मानवाच्या पचनसंस्थेपासून इम्युन सिस्टीमपर्यंत आरोग्याचा फायदा होतो. या व्हिडिओमध्ये homeopathy शेतीमध्ये कशी प्रभावी ठरते, ती पिकांचे उत्पादन कसे वाढवते आणि तिच्या वापरांमुळे शेतकरी, पर्यावरण व मानवाला कसे फायदे होतात हे सविस्तर समजून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पिकांच्या नैसर्गिक वाढीला प्रोत्साहन. होमिओपॅथीच्या उपायांनी पिकांच्या नैसर्गिक वाढीच्या यंत्रणा सक्रिय होतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे रासायनिक पदार्थांचा म्हणजेच खते आणि कीटकनाशके यांचा या पद्धतीमध्ये वापर नसल्याने मिळालेले शेतीतील उत्पन्न अतिशय शुद्ध असते आणि त्यामधील सर्व पोषकद्रव्यांचा शरीराला पुरेपूर वापर होतो. होमिओपॅथीमधील काही औषधे मुळांच्या वाढीला चालना देतात, पोषणशक्ती शोषून घेण्याची क्षमता सुधारतात आणि पिकांना अधिक आरोग्यदायी बनवतात.
पिकांची प्रतिकारशक्ती वाढवते. होमिओपॅथी जशी मानवाची प्रतिकारशक्ती वाढवते, तशाच प्रकारे होमिओपॅथीमधील काही औषधे पिकांची रोगप्रतिकार यंत्रणा मजबूत करतात. त्यामुळे शेतातील पिके विविध प्रकारची कीड, रोग व तापमानातील ताणतणावाला अधिक चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकतात. मातीची सुपीकता व आरोग्य सुधारते. मित्रांनो, शेतीमधील उत्पन्न वाढवायचे असेल तर सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जमिनीची गुणवत्ता आणि उत्पादकता चांगली असायला पाहिजे. होमिओपॅथीच्या काही औषधांनी मातीचा पोत सुधारतो आणि उपयुक्त सूक्ष्मजीवांची संख्या वाढते. परिणामी पोषणचक्र सशक्त होते, मातीची सुपीकता दीर्घकाळ टिकून राहते आणि शाश्वत शेतीला चालना मिळते. पर्यावरणपूरक कीड नियंत्रण. होमिओपॅथीची काही औषधे पिकांसाठी वापरल्याने हानिकारक कीड व कीटकापासून संरक्षण करतात आणि पिकांसाठी उपयुक्त असणारे कीटक जसे मधमाशा आणि गांडूळ सुरक्षित राहतात. त्यामुळे कीड नियंत्रणाची ही पद्धत पर्यावरणाचे संतुलन राखते आणि पीक उत्पादनावर सकारात्मक परिणाम करते. तणाचे नियंत्रण करते. शेतातील तण वाढल्यामुळे पिकांचे उत्पन्न कमी होते आणि शेतकऱ्यांचे नुकसान होते. पण विशिष्ट होमिओपॅथिक उपाय पिकांचे नुकसान न करता अनावश्यक तण आणि गवतावर प्रभावीपणे नियंत्रण ठेवतात. यामुळे पिकांना पोषणद्रव्ये आणि पाण्यासाठी स्पर्धा करावी लागत नाही, ज्यामुळे पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन वाढते. ताणसहन क्षमता वाढवते. मित्रांनो, होमिओपॅथीची काही औषधे दुष्काळ, उष्णता, थंडी यासारख्या नैसर्गिक ताणांशी सामना करण्याची पिकांची क्षमता वाढवतात. या औषधांच्या वापरामुळे कठीण परिस्थितीत सुद्धा पिके चांगली उगवतात आणि पाण्यावरचे अवलंबित्व कमी होते. रासायनिक पदार्थांचा वापर कमी होतो. मित्रांनो, होमिओपॅथीचा शेतीमध्ये वापर केल्याने रासायनिक खते, कीटकनाशके व बुरशीनाशकांसाठी जो खर्च होतो तो पूर्णपणे कमी होतो. शिवाय रासायनिक खतांचा दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे आपल्याला शेतीमध्ये एक प्रभावी व आर्थिकदृष्ट्या शाश्वत पर्याय मिळतो, ज्यामुळे उत्पादनाचा खर्च कमी होतो, पर्यावरणावर दुष्परिणाम होत नाही आणि अन्न साखळीत हानिकारक अवशेष येत नाहीत. पिकांची गुणवत्ता आणि पोषणमूल्य सुधारते. मित्रांनो, होमिओपॅथीच्या सहाय्याने उगवलेली पिके पोषणमूल्य, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटने भरपूर असतात. अशी पिके चविष्ट, टिकाऊ आणि आरोग्यासाठी लाभदायक ठरतात. यामुळे शेतमालाला चांगला भाव मिळतो आणि शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकते. पाण्याचा वापर कार्यक्षम पद्धतीने करता येतो. मित्रांनो, होमिओपॅथिक उपायांमुळे माती आणि पिकांमध्ये पाण्याचे शोषण आणि साठवण क्षमता सुधारते. यामुळे पाण्याचा अपव्यय टाळला जातो आणि पाणीसाठा सुरक्षित राहायला मदत मिळते, जे आजूबाजूच्या पर्यावरणासाठी खूप फायदेशीर ठरते.
मानवी आरोग्यासाठी फायदेशीर. मित्रांनो, homeopathy उपायांमुळे उगवलेले अन्न कीटकनाशकांच्या अवशेषांपासून पूर्णतः मुक्त असते. असे अन्न पचनसंस्थेला पोषक ठरते, आतड्यांच्या आरोग्याला चालना देते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते, ज्यामुळे शरीर चांगले राहते, आजारी पडण्याचे प्रमाण कमी होते आणि म्हणून सतत रासायनिक औषधे घ्यावी लागत नाहीत. त्यामुळे दवाखाना आणि औषधे यावर होणारा खर्च नियंत्रणात राहतो. आर्थिक फायदे आणि शाश्वतता. मित्रांनो, होमिओपॅथिक शेतीमध्ये खर्च कमी असून उत्पादनाचा दर्जा व प्रमाण सुधारते. यामुळे शेतकऱ्यांचा नफा वाढतो आणि बाजारपेठेत जैविक उत्पादनांना जास्त मागणी असल्याने जास्त किंमत मिळते. शिवाय पर्यावरणपूरक शेतीमुळे दीर्घकालीन शाश्वतता प्राप्त होते, जी शेतकऱ्यांसाठी व पर्यावरणासाठी फायदेशीर ठरते. सध्या बरेचसे होमिओपॅथीचे डॉक्टर शेतीसाठी सुद्धा औषधे देत आहेत, ज्यामुळे डॉक्टर आणि शेतकरी असा दोघांना फायदा होतो आहे. तर मित्रांनो, homeopathy ही एक पर्यावरणपूरक आणि कायम आर्थिकदृष्ट्या फायदेशीर अशी शेती पद्धत आहे. ती केवळ उत्पादन व गुणवत्ता सुधारायला मदत करत नाही, तर मानवी आरोग्यासाठी लाभदायक व पर्यावरणाला अनुकूल शेतीसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.